नमस्कार मित्रांनो, आता आपण दोन मिनिटात आता आपण पोहोचणारच आहोत. सर्वहारा परिवर्तन केंद्राला जाणार आहोत आपण आता. आता आपण मस्त छोटासा ट्रॅक केला. आता ताईंनी आपल्याकरता इथं स्वयंपाक केलेला आहे. आता आपण शाळेच्या टेरेसवर आलो आहे. अशा प्रकारे निसर्गाचा आनंद घेत आहोत.
चला आता आपली खिचडी झाली आहे, आता आपण ती मस्त सर्व करतोय.
बोले शंभो, हर हर महादेव.
शंभो हर हर महादेव.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण <clears throat> Trimbak रोडला निघालेलो आहे. आता दुपारचे साडेतीन झालेले आहे. आता सर्वहारा म्हणून एक आश्रमशाळा आहे, ट्रस्ट एक, जात आहोत आपण. चला तर जाऊया. आता हा त्र्यंबक रस्त्याचा निसर्ग आहे आता. चला तर आता आपण पहिने रोडला टर्न मारला. आता आता हा पहिने पहिने रोड आहे, हा त्र्यंबक पहिने रोड. म्हणजे इकडून घोटी पण जाऊ शकतो आपण. अशा प्रकारे इथला निसर्ग आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण त्र्यंबक रोडला फिरायला निघालो आहे. पहिने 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 रोड आहे, त्र्यंबक पहिने रोड. पहिनेच्या पुढे थोडं एक सर्वहारा परिवर्तन केंद्र आहे, तिथं जात आहोत आपण. तिथं आपले भोये सर भेटतील आपल्याला. तर चला तर जाऊया. आपण आज तिथंच मुक्काम करणार आहोत आपल्या कॅराव्हॅनमध्ये. चला तर जाऊया, निसर्ग बघूया आपण पहिने रोडचा. घाट सेक्शन कसा आहे, काय आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी आता आपलं स्टँड लावलेलं आहे गाडीवर. चला तर जाऊया. आता आपण दोन मिनिटात आता आपण पोहोचणारच आहोत. सर्वहारा परिवर्तन केंद्राला जाणार आहोत आपण आता. सर्वहारा इंग्लिश मीडियम स्कूल असं आहे तिथे, आणि भोये सर आपल्याला भेटतील तिथे. चला तर जाऊया आता आपण, तिथे गेल्यावर भेटूया. असा हा निसर्ग आहे. हे डाव्या हाताला पहिने पहिने गाव आहे आणि डोंगर दऱ्या खूप आहेत मस्तपैकी. चारी बाजूने असे डोंगर आहेत आपल्या, आणि आपण तिथं आज थांबायचा विचार करत आहोत. चला तर आता जाऊया पुढे. आता आपण <clears throat> भोये सरांकडे पोहोचलोय. हे भोये सरांचं घर आहे. चला तर जाऊया, भोये सरांना भेटूया.
हम्म.
तरी नाशिकमध्ये वगैरे खूप फरक असतो.
हे भोये सर आहेत, त्यांच्या मिसेस आहेत. आता त्यांनी मस्त आपल्याला एक टी दिलेला आहे, ब्लॅक टी. आता ब्लॅक टीचा आपण आनंद घेत आहोत. आता आपण <clears throat> पुढे जायचा काही प्लॅन करत नाही आता. आपण आता इथेच मुक्काम करणार आहोत. तर आता आपण इथं सर्वहारा परिवर्तन केंद्राला भोये सर भेटलेले आपल्याला, त्यांनी आपल्याला व्यवस्था केलेली आहे इथे थांबण्याची. तर आपण इथेच थांबणार आहोत. तर हा हा समोरचा असा <clears throat> निसर्ग आहे. आता आपण थोडा ट्रॅक करायलाही जात आहोत, तर चला तर जाऊया. अशी आपण आता इथं गाडी पार्क केलेली आहे. त्यांना सांगितलेलं आहे आपण का आम्ही गाडीतच स्वयंपाक करणार आहोत संध्याकाळचा, परंतु त्यांनी नाही सांगितलं, तर ऐकत नाही आपलं. असे इकडे स्कूल आहे त्यांची, आपली गाडी इथं पार्क केली आहे. अशी त्यांची इंग्लिश मिडियम स्कूल आहे सर्व आहाराची. मी तुम्हाला दाखवणारच आहे थोड्या वेळाने. अशा मुलांकरता खेळण्याचे बनवलेले आहे. <clears throat> असे त्यांचे इथं बसायला जागा केलेली. सर्वहारा परिवर्तन केंद्र Chikhalwadi या गावाचं नाव आहे. चला तर आता ट्रॅकला जाऊया. अशा मस्त की भाताची शेती आहे. निशा जात आहे ट्रॅक करायला. अशी समोर स्कूल आहे त्यांची. अशा प्रकारे आपण शूटिंग करत असतो. बघा दिसते का आपली अशी शूटिंग चालू असते. आम्ही दोघं असल्यामुळे अशी शूटिंग करत असतो आम्ही. आता थोडं थकलो आम्ही ट्रॅक करून, आता थोडं बसलो आहे, कारण आता भोये सरांच्या मिसेस आपल्यासाठी स्वयंपाक बनवत आहे. आता आता थोड्या वेळात अंधार पडणारच आहे. सूर्यास्त तर काही दिसणार नाही कारण वातावरण ढगाळ असल्यामुळे. आता आपण या छोट्या डोंगरावर आलेलो आहे. आज चारी बाजूचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो. अशा प्रकारे मस्तपैकी डोंगर अशी चादर आल्यासारखी पांढरी शुभ्र एकदम.
आता आपण मस्त छोटासा ट्रॅक केला. आता आता आपण आता थोडासा रिमझिम पाऊस पण चालू झालेला आहे. तर आता आपण आता आता खाली उतरत आहोत आपण भोये सरांच्या रूमकडे, सर्वहारा परिवर्तन केंद्राकडे.
परत चाललोय. हम्म. हम्म.
आपली गाडी पण खाली लावलेली आहे.
आणि
तर बघूया आता आपण कॅराव्हॅनमध्ये झोपायचं का त्यांनी आप हां तर त्यांनी आपली व्यवस्था केलेली आहे आत्ता.
रूम मध्ये झोपायचं.
तर आपण चला तर जाऊया खाली.
बघू.
आणि आता आपले त्यांनी पाऊस पण मस्त थोडा थोडा रिमझिम चालू आहे.
पाऊस पण चालू झालाय मस्तपैकी, बारीक चालू.
अशा प्रकारे आपण आता फिरून आलेलो आहे. आता आपण ही मस्तपैकी तांदळाची शेती बघा कशी छान फुललेली आता. आता आपण छोटा ट्रॅक करून आलो आहे आणि खाली आल्यानंतर ताईंनी आपल्याकरता इथं स्वयंपाक केलेला आहे. आता आपण संध्याकाळी इथं आलो सर्वहारा परिवर्तन केंद्रावर, भोये सरांना भेटलो, मस्त छोटासा ट्रॅक करून आलो आणि भोये सरांनी आपल्याला त्यांच्या घरीच आपल्याला रात्रीच्या जेवणाची व्यवस्था केली होती. आता आपण जेवणाचा स्वाद घेतला आणि आता आपण झोपत आहोत. भेटूया उद्या सकाळी. Good night. Bhole Shambho, Har Har Mahadev. Good morning मित्रांनो. आज आपण आजच्या दिवसाची सुरुवात करूया. मस्त भोये सरांनी आपल्याला इथे अशी रूम दिली होती, तिथे झोपलो आपण मस्त. अशी एक रूम दिलेली होती सरांनी आपल्याला. आता आपण झोपेतनं उठलो, थोडंसं तोंडावर पाणी मारलं, मस्त थोडं बाहेर आलो. आता आपण शाळेच्या टेरेसवर आलो आहे. अशा प्रकारे निसर्गाचा आनंद घेत आहोत. हे बघा समोर असं छान मस्त डोंगर, आपल्या चारी बाजूला डोंगरच आहेत.
पाण्याचा झरा.
पाण्याचा झरा वाहतोय छोटा. अशी मस्त भाताची शेती इथे आणि असे शाळेच्या स्कूल बस आहेत. आता आपण मस्तपैकी फिरलोय सर्व. आता आता आपण मस्तपैकी आज आपला उपवास असल्यामुळे आपण खिचडी बनवणार आहे.
हो.
हां, कॅरव्हॅनमध्ये आपल्या खिचडी बनवूया आणि पुढच्या मार्गाला जाऊया.
हम्म.
आपल्याला आंबोलीला जायचं आहे आणि आज श्रावण सोमवार असल्यामुळं गजानन महाराजांचं मंदिरालाही गर्दी असेल.
गर्दी असेल, खूप गर्दी असेल.
बघूया कसं होतं, वेळ भेटला तर जाऊया जरूर.
तिथं जाणं होतं की नाही होत.
तर चला तर आता थोडा झोक्याचा आनंद घेऊया.
हम्म. घेऊया.
ह्या अशा प्रकारे सर्व आता इंग्लिश मिडियम स्कूल बनवलेले त्यांनी. आणि हा तिथला असा एरिया मस्त छान, मुलांची खेळणे, हे त्यांचा कॅम्प्युटर रूम आहे आणि टिबेवाला म्हणून आहेत, त्यांचे त्यांनी दिलेलं आहे दान म्हणून.
चला आता चहाचा आनंद घेऊया मस्त निसर्गरम्य वातावरणात.
चहा सरांनी बनवून दिलेला आहे.
हम्म.
आता आपण कॅराव्हॅनमध्ये आता आपण बनवणार आहोत खिचडी, कारण आज श्रावण सोमवार असल्यामुळे आपण आज साबुदाण्याची खिचडी
रात्री साबुदाणा भिजत टाकला होता मी, तर मग आता मस्त खिचडी करू साबुदाण्याची. चला, आज श्रावण सोमवार दुसरा आहे, उपवास असल्यामुळे आज मी खिचडी बनवते कॅराव्हॅनमध्ये.
आज आपण फर्स्ट टाइम खिचडी बनवत आहोत. चला तर बनवूया.
गॅस चालू केलाय, आता कढई तापायला ठेवली मी इथं. आणि इकडे मस्त बटाटे कट करते, बटाटे मिरच्या. चला आता मी तेल टाकते. चला आता हिरव्या मिरच्या टाकते,
मस्तपैकी तडतडले आहे.
थोडंसं नमक. आता बटाटे टाकते. चला आता साबुदाणा टाकते, कारण आपल्या हिरव्या मिरच्या बटाटे मस्त झाले. आता शेंगदाण्याचा कूट टाकते. की आपल्या कॅराव्हॅनमध्ये आज मी पहिल्यांदा साबुदाण्याची खिचडी बनवतीये.
योग आला आज.
योग आलाय आज मस्त, श्रावण सोमवार दुसरा.
आता आपला चहा झालेला आहे आणि आज श्रावण सोमवार म्हणूनच आजचा दिवस विशेष, कारण आज आपला उपवास आहे. सहसा उपवास म्हटलं की बाहेरचं काहीतरी खाणं आपल्याला आवडत नाही, म्हणून आज आपण आपल्या कॅराव्हॅनच्या किचनमध्ये खास साबुदाणा खिचडी बनवतोय. आपल्या हाताचं, आपल्या पद्धतीचं अगदी साधं पण चविष्ट. कॅम्प साईड असो की जंगलात, असा उपवास खरोखर मन भरून जातो. चला तर मग बघूया आपल्या हाताची खिचडी कशी बनते.
तुम्हाला जर आमचं कंटेंट आवडत असेल ना, आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला असं प्रोत्साहित करत राहा छान छान कमेंट करून. तुमच्या कमेंट आल्या ना चांगल्या चांगल्या की आम्हाला अजून उत्साह येतो.
छान अशी आपली आता खिचडी तयार झालेली आहे. आता आपण तिचा स्वाद घेणार आहोत.
चला आता आपली खिचडी झाली आहे, आता आपण ती मस्त सर्व करतोय. चला आता मी मस्त प्लेटमध्ये खिचडी काढली. आता गूळ घेते मी सोबत खायला. गूळ चांगला असतो शरीरासाठी. चला आता खिचडीचा आनंद घेऊया.
स्वाद घेऊया, खिचडीचा स्वाद घेऊया.
चला आता आपली खिचडी खाऊन झाली. आता भांडे वगैरे घासून घेते. आता आवर सावर करतो, सगळी पॅकिंग करतो.
आता आपला खिचडीचा स्वाद घेऊन झाला आहे मस्त. आता आपलं पोट पण मस्त भरलं आहे. आता आता आपण पुढे जाऊया. एक दहा पंधरा मिनिटात आपण निघूया. असे हे सर्व आहारा परिवर्तन केंद्र हे आदिवासींचे जीवनमान बदलण्यासाठी आपल्याला सहकार्याच्या प्रतीक्षेत आहे.
असं आपण साफसफाई पण करून घेत असतो लगेच, म्हणजे नंतर आपल्याला त्रास होत नाही. तसं आपण तर आपली ट्रिप संपली का मग आपण नंतर परत वॉश करतोच, पूर्ण क्लीनअप करतोच आपण. ठेवून घेतो. मी सिलेंडरचं रेग्युलेटर काढतो.
बाय. ही आजच आली का येते रोज? हा, म्हणून शांत शांत.
आता तुम्ही टाइमलॅप्स आनंद घ्या, आम्ही आवरेपर्यंत. आपण परिवर्तन केंद्राजवळ थांबलोय. सर्व आरा परिवर्तन केंद्राजवळ आपण थांबलेलो आहोत आज.
मस्त डोंगर, निसर्गमय वातावरण.
मस्त रात्रीचं आपलं मस्त खूप रात्रीचे खूप आपण मस्त की जेवण केलं मस्त. सरांनी आपल्याला जेवणाची व्यवस्था केली होती. जेवण केलं, सकाळी मस्त उठलो, थोडं फिरलो, मस्त खिचडी बनवली आणि आता आपण पुढे जाणार आहोत. आपण आता प्लॅनिंग तर काही करत नाही, परंतु आता नंतर मामबोलीला एक अजून आश्रमशाळा आहे, तिथं जाणार आहोत.
नाही अचानक
आणि मी जे काही करतो मी ते फक्त व्हिडिओ शूट करत नाही. जे काही माझ्या आजची जे ॲक्टिव्हिटी चालली आहे ती ॲक्टिव्हिटी माझी वेगळी ॲक्टिव्हिटी असते, म्हणजे जगावेगळी नसती, परंतु मी माझ्या ज्या परीने जे मला करायचं असतं मी ते करत असतो. फक्त मी कॅमेरासमोर दाखवत नसतो. चला तर आता जाऊया.
जाऊया,
आता आपल्याला भोळे सर भे ना भेटायचं आणि जाऊया आपण.
जायचं, चला
आता भोळे सर पण आलेले आहेत आपले, भोळे सरांनाही भेटूया आणि जाऊया.
त्यांना भेटूया, जाऊ.
हे आहेत भोळे सर आपले सर्वहारा परिवर्तन केंद्राचे. खूप छान स्वभाव यांचा. हे आपल्याला नेहमीच सपोर्ट करत असतात. ते नेहमी सांगतात थांबा थांबा, पण आपण थांबत नव्हतो. काल त्यांच्यामुळे आपण थांबलो आणि त्यांनी खूप तुम्ही खूप छान पाहुणचार केला सर.
यावेळेस थांबतो.
खूप खूप धन्यवाद तुमचे.
Thank you, thank you.
परत भेटूया आपण, जरूर येऊया.
धन्यवाद.
या नाशिकला आले तर भेटूया. हां, चालेल, ओके, बाय.
ठीक आहे.